आमचे जे निवडून उमेदवार असतात ते आम्ही सतरंजीवर बसून चर्चा करून उमेदवार डिक्लेअर करतो.
जनता पार्टीचे सहा नगरसेवक निवडून आले, परंतु त्यातले चार नगरसेवक निवडून आलेले आज काँग्रेस पक्षाला समर्पित झाले, एवढं हे मानावं लागेल.
बरोबर आहे ना, पण येणाऱ्या जे निवडणुकी आहेत त्या निवडणुकीत आम्ही अजून उमेदवार देऊ आणि ज्या राष्ट्रवादी काँग्रेसवर आम्ही निवडून आणू.
कुठेतरी काँग्रेसमध्ये वर्चस्वाची लढाई केली जाते, परंतु राष्ट्रवादीमध्ये अशी परिस्थिती राहील का?
नाही, आमच्या इथं कोणतेही गट टट नाही आहे.
युतीचा काही ऑफर आला तर कशा प्रकारे राहील?
ते आता काय याच्या अगोदर याच्यानंतर काय घडामोडी होतील त्या घडामोडी
परंतु नगर परिषदला जो उमेदवार आपण पंचवीस प्रभागामध्ये तयार करत आहोत त्यांना सुद्धा होकार दिल्यानंतर मग कसं होईल, सगळी पेची निर्माण होणार.
नाही नाही सध्या आम्ही आमची पद्धत जी आहे त्यांनी पवार साहेबांसोबत काम केलेलं आहे आणि ते करत असताना जेव्हा नगरपालिकेचा जेव्हा जो विषय होता त्यावेळेस असं होतं की बा
युती झाली नाही तर नगराध्यक्ष कोणाचा?
राष्ट्रवादी काँग्रेसचा
निश्चित.
निश्चित. नगररत्नांच्या का निधीतून पाण्याची टाकीचे काम झालेले आहे, ज्याच्यामुळे प्रभाग क्रमांक एक दोन तीन चारपर्यंत आज जे पाण्याची समस्या होती ते आज ती पाण्याची समस्या राहिली नाही आहे. असे भरपूर जे प्रभागातले रोड नाल्या वगैरे आहे, स्वच्छतेचा विषय आहे, ते मी माझ्या प्रयत्नाने पूर्ण केलेले आहे.
नमस्कार. संपूर्ण महाराष्ट्रामध्ये महाराष्ट्र नान मराठीच्या माध्यमातून अमरावती जिल्ह्यातील संपूर्ण लोकांचोखा दाखवण्याचा आपण प्रयत्न करत आहोत. त्या अनुषंगाने दर्यापूर तालुक्यातील संपूर्ण टीम महाराष्ट्र नानची दर्यापूर शहरामध्ये पोहोचलेली आहे. आपल्यासोबत आज बोलण्यासाठी आहे अमोलभाऊ गहरवाल. यांच्यासोबत काही नगर परिषदच्या विषयावर चर्चा करणार आहोत. सर्वप्रथम आमच्या स्टुडिओमध्ये आल्याबद्दल तुमचं सर्वप्रथम धन्यवाद.
धन्यवाद.
दादा, काय सांगू शकता सगळ्यात महत्वाचं नगर परिषदची रणधुमाळी कशा प्रकारे तुमच्या दर्यापूर नगर परिषद चालू आहे?
सध्या कसं आहे, नगरपालिकेचे जे निवडणूक लागलेले आहे, येणाऱ्या काही दिवसात नोव्हेंबरच्या एंडिंगमध्ये निवडणुकीची तारीख येतील. आता आमची राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी अजित पवार यांच्या नेतृत्वात आणि आम्ही समोर जे नगरपालिकेची निवडणूक आहे ते पूर्ण बारा प्रभागात पंचवीस उमेदवाराची तयारी आहे. अध्यक्ष आमचा सर्चिंग चालू आहे. व्यवस्थित आम्ही दर्यापूर बनसा बाबळी या गावाचा समतोल राखून अध्यक्ष आम्ही निश्चित चांगला सक्षम उमेदवार असा जनतेसमोर देणार आहे आणि जनतेच्या मागणीनुसार तो उमेदवार आमचा राष्ट्रवादी देण्याचा पूर्ण प्रयत्न करेल.
संपूर्ण लोकसभा आणि विधानसभेच्या निवडणुका झालेल्या आहेत, त्या पार्श्वभूमीवर महाविकास आघाडी जशाप्रमाणे लढल्या गेली त्याप्रमाणे महायुती लढणार नाही का?
नाही, हा विषय स्थानिकचा विषय असते. स्थानिकवर जे युत्या होतात ते स्थानिकचे जे आमचे जे लोक आहेत, जे आमच्या वडिलासोबत, जे माझ्या वडिलासोबत राहिलेले आहेत, <clears throat> स्वर्गीय अशोक सिंगजी गहरवार यांच्यासोबतचे जे लोक आहेत त्यांच्या आदेशान त्यांनी जे आम्हाला मार्गदर्शन होतील त्यानुसार आम्ही ते युती वगैरेचे जे विषय आहेत ते समोर येतील काही दिवसात.
परंतु आतापर्यंत निवडणुकीचा जवळपास राजकीय तुमचा प्रवास,
मी प्रभाग क्रमांक दोनचा नगरसेवक होतो. माझ्या प्रभागातील मी बरेचसे कामं जे आहे ते हे मार्गी लावलेले आहेत. त्याच्यात जे आमचं जुन्या तहसीलपासून तर नगरपालिकेचा जो रोड आहे तो जिल्हा परिषदमध्ये होता आणि त्या रोडवर कोणताही निधी नगरपालिका टाकू शकत.
सर्व धर्म समभाव एकाजुटीचा नारा दिला जातो, त्या अनुषंगाने सर्व धर्म समभाव एकाजुटीप्रमाणे कशा प्रकारे उमेदवाऱ्या दिल्या जातील?
आमच्या पक्षाच्या वतीनं आम्ही शिव शाहू फुले आंबेडकरांच्या विचाराचे लोक आहोत आणि या विचारसरणीतून आम्ही जनतेपर्यंत प्रत्येक समाजाला प्रतिनिधित्व देण्याचा आमचा प्रयत्न राहील आणि आम्ही तशा प्रकारे आमची चाचपणी चालू आहे.
एकी काळात अशोक सिंग गैरवाल स्वर्गवासी यांचं वलय नगर परिषदमध्ये राहायचं, परंतु आता कुठंतरी आजच्या युगामधील भारसाकडे यांचं नेतृत्व दर्यापूर शहरमध्ये आहे.
हा आजचा जो राजकारण आहे या राजकारणाची आज जे बघण्याची जे दृष्टिकोन आहे त्या दृष्टिकोनातून आपण म्हणत आहे, पण जे लोक जुने आहेत ते लोक त्या राजकारणाला आजही मानत आहे आणि त्याच्यासाठी ते त्या संधी लोकांना ते देतील अशी मी माझ्या पक्षाच्या वतीनं तसे उमेदवार आम्ही समोर.
संपूर्ण चर्चेला उधाण आलेला आहे, भारसाकडे वर्सेस भारसाकडे विरोधात राहील.
आमचा कॅन्डिडेट जो अध्यक्षाचा राहणार आहे तो आम्ही व्यवस्थित चर्चा करून आम्ही देणार आहोत.
त्याचप्रमाणे महायुतीचा ऑफर समजा तुम्हाला काही आलं तर कशा प्रकारे त्यांना सेटलमेंट करण्याचा प्रयत्न करता?
सन्मानजनक
संपूर्ण मोठा पक्ष हा भारतीय जनता पार्टी आहे, त्या कारणाने नगराध्यक्षांसाठी नगराध्यक्ष हा भारतीय जनता पार्टीचाच मागतील एवढं निश्चित.
हा जेव्हा आमची चर्चा होईल त्यावेळेस आम्ही या चर्चेवर जे काही आमचं जर आम्ही युतीच्या याच्यात राहिलो तर त्या संदर्भात आम्ही त्या जसं वाटाघाटी होती त्या हिशोबानं आम्ही ते अध्यक्ष आणि बाकी जे होते नगरसेवकांचे ते आम्ही प्रयत्न करू.
संपूर्ण अमरावती जिल्ह्यामधील महानगरपालिकेच्या सुद्धा निवडणुका लागलेल्या आहे. राष्ट्रवादी काँग्रेसच्या पार्टीच्या माध्यमातून अमरावती जिल्ह्याचा विचार केला तर महापौरचा विषय संजूभाऊ खोडके यांनी सुद्धा सांगितलेला आहे का राष्ट्रवादीचा महापौर होईल. त्याच अनुषंगाने भारतीय जनता पार्टीच्या माध्यमातून सुद्धा नवनीत राणांचं म्हणणं आहे की भाजपचा हा महापौर होईल. अशा सगळ्या चुरशीच्या लढाईमध्ये महानगरपालिकेच्या व्यतिरिक्त नगर परिषदमध्ये कशा प्रकारे तयारी राहील?
आमची तयारी पूर्ण आहे. आम्ही अध्यक्ष राष्ट्रवादी काँग्रेसचा बसवणार आहोत. म्हणजे नगराध्यक्ष आमचा जे जनतेतून आम्ही उमेदवार घेऊ त्याला आम्ही पूर्ण प्रयत्न करू आणि आम्हाला पूर्ण विश्वास आहे की येणाऱ्या नगरपालिकेच्या निवडणुकात जनता आम्हाला साथ देईल आणि आम्ही नगरपालिकेवर राष्ट्रवादीचा झेंडा आणि आमचा नगराध्यक्ष राहणार. तो रोड होता जिल्हा परिषदमध्ये तो मी मा निवडून आल्यानंतर प्रथम मी ते नगरपालिकेच्या इकडून ठराव करून जिल्हा परिषदच्या मागणी करून ते जिल्हा परिषदच्या इकडून नगरपालिकेला हँडओव्हर करून घेतला आणि हँडओव्हर करून घेतल्यानंतर तत्कालीन तेव्हा जे आमदार होते त्यांच्याकडून त्या रोडवर सत्तर लाखाची कामं झालेली आहे. माझ्या प्रभागात नगरोत्थानच्या का निधीतून पाण्याची टाकीचे काम झालेले आहे, ज्याच्यामुळे प्रभाग क्रमांक एक दोन तीन चारपर्यंत आज जे पाण्याची समस्या होती ते आज ती पाण्याची समस्या राहिली नाही आहे. असे भरपूर जे प्रभागातले रोड नाल्या वगैरे आहे, स्वच्छतेचा विषय आहे, ते मी माझ्या प्रयत्नानं पूर्ण केलेले आहे आणि ते झालेले आहे.
स्वर्गवासी अशोक सिंग गैरवाल कुठेतरी नगर परिषदची निवडणूक यायची तर त्यावेळेस सुद्धा पक्षाच्या व्यतिरिक्त कुठेतरी सुरुवात ही गैरवाल यांच्या कुटुंबातून सुरुवात व्हायची. आज ही परिस्थिती कुठं दिसत नाही, काय कारण?
नाही, आम्ही आमच्या पक्षाच्या जे आज जी परिस्थिती आहे, आम्ही पहिले आमचे जे वडील होते स्वर्गीय अशोकसिंगजी गरवाल, त्यांनी पवारसाहेबांसोबत काम केलेलं आहे आणि ते करत असताना जेव्हा नगरपालिकेचा जेव्हा जो विषय होता त्यावेळेस असं होतं की बा सर्व पक्ष पक्ष कमी होते, आज पक्ष वाढलेले आहे. त्यावेळेस जे होतं ते एक नगर सुधार आणि नगर विकास, आम्ही नगर सुधारच्या माध्यमातून त्यावेळेस जे आमचे वडील आहेत ते नेतृत्व करत होते आणि भरपूर वेळेस तीस पस्तीस वर्ष आम्ही नगरपालिकेवर एक हाती सत्ता केलेली आहे. आम्ही चांगल्या लोकांना संधी दिलेली आहे, चांगले लोक नगरसेवक झालेले आहे, नगराध्यक्ष दिलेले आहे आणि आताही आमची भूमिका तेच आहे की पक्षाच्या माध्यमातून आम्ही राष्ट्रवादी काँग्रेसचा अध्यक्ष द्यायला पाहिजे.
जे सर्वसामान्य लोकांना किंवा युवकांना, महिलांना तर पन्नास टक्के आरक्षण आहे आणि युवकांनाही आम्ही जास्त प्रमाणात या निवडणुकीत संधी देऊ.
सगळ्यात महत्वाचं सांगण्यात तात्पर्य, महायुतीचा काही ऑफर आला तर कशा प्रकारे राहील?
ते आता काय याच्या अगोदर याच्यानंतर काय घडामोडी होतील त्या घडामोडी
परंतु नगर परिषदला जो उमेदवार आपण पंचवीस प्रभागामध्ये तयार करत आहोत त्यांना सुद्धा होकार दिल्यानंतर मग कसं होईल, सगळी पेची निर्माण होणार.
नाही नाही सध्या आम्ही आमची पद्धत जी आहे ते एकदम व्यवस्थित चालू आहे. आम्ही कोणाकडून इच्छुक म्हणून हा भाग आमचा चालू नाही आहे. आम्ही आमची चाचपणी प पंचवीस प्रभागात चालू आहे. व्यवस्थित उमेदवार आमच्याजवळ लोकांच्याकडून येत आहे की बा हे लोक लोकांपर्यंत आम्ही चाललो, जनतेपर्यंत आम्ही चाललो. आणि आमच्या वडिलांचंही राजकारण तसंच होतं की ते लोकांच्या सतरंजी टाकून तिथून उमेदवार घेत होतो. इच्छुक उमेदवारचा आमचा विषय नसते, जे जनता ठरवते तेच उमेदवार आम्ही येणाऱ्या निवडणुकीत समोर देण्याचा प्रयत्न करणार आहोत.
नगराध्यक्ष राहील कोणाचा?
न नगराध्यक्ष राष्ट्रवादी काँग्रेसचा राहणार आहे.
एका इकडे मागील निवडणुकीच्या वेळेस भारसाकळे वर्सेस भारसाकळे यांची फाईट झाली होती, असं वाटत नाही की दोघांच्या फाईटमध्ये राष्ट्रवादीचा नगराध्यक्ष होईल?
बरोबर आहे. या गोष्टीवरच आमचं सध्या जे आहे ते आम्ही या गोष्टीवरच आमचं समोरच्या निवडणुकीत येणारा नगराध्यक्ष हा जे भारसाकळे कंपनी भारसाकळे आहेत त्यांच्या व्यतिरिक्त आमच्यासोबत जे लोक राहणार आहे ते लोकांना आम्ही प्र त्यांना आम्ही नगर नगराध्यक्षाचा कॅन्डिडेट म्हणून आम्ही देणार आहोत
असा दावेदार तुमच्याजवळ अवेलेबल?
आहे. येणाऱ्या काही दिवसात तुम्हाला तो सक्षम उमेदवार आम्ही त्यांच्यासोबत चर्चा करून आम्ही जनतेसमोर नेणार आहोत.
त्याचप्रमाणे अशा काही समस्या नाही नाही करून पाच वर्ष असलेला कार्यकाळ, त्यानंतर चार वर्ष निवडणूक नाही, पाचांच्या नऊ वर्षाच्या कार्यकाळामध्ये मला असं वाटत नाही का ज्यांचं अस्तित्व पहिलं होतं म्हणून असं नवीन चेहरे तुमच्या राष्ट्रवादीमध्ये दिला जाईल.
आम्ही आमच्या पक्षाच्या वतीनं आम्हाला जे जे लोक आमचे जुने आहेत आणि जे काही नवीन आमच्यासोबत युवक जोडत आहेत त्यांच्या माध्यमातून आम्ही जनतेपर्यंत चालू आहे आणि जनतेच्या इकडून येणारे जे उमेदवार राहतील ते आम्ही समोर
त्यांच्या व्यतिरिक्त असा शब्द येतो की मागील असलेली निवडणुकी ही तुम्ही महायुतीमध्ये लढले त्या कारणाने तुम्ही निवडून आले,
तो त्यावेळेसचा जे महाविकास आघाडी होती आणि महाविकास त्यावेळेसची ते आमची नर रणनीती होती की तेव्हा आम्ही महाविकास आघाडीसोबत बसलो होतो. आज परिस्थिती हे आहे की आम्ही महायुती म्हणजे महायुती आणि आमची राष्ट्रवादी आहे.
परंतु त्या मतांमध्ये तुमचा जवळपास जास्त प्रमाणात फरक नव्हता. महायुती नसती तर तुम्ही पडले असते.
नाही नाही, विजय हा विजय असते. हा जो भाग आहे जे आज जे लोक म्हणत असतात की बा आमच्या आघाडीमुळे की आमच्या युतीमुळे उमेदवार होतात, तर जे मतं गेले अध्यक्षांना ते आमचे होते,
एका इकडे भारतीय जनता पार्टीचे सहा नगरसेवक निवडून आले, परंतु त्यातले चार नगरसेवक निवडून आलेले आज काँग्रेस पक्षाला समर्पित झाले, एवढं हे मानावं लागेल.
बरोबर आहे ना. पण येणाऱ्या जे निवडणुकी आहेत त्या निवडणुकीत आम्ही अजून उमेदवार देऊ आणि ज्या राष्ट्रवादी काँग्रेसवर आम्ही निवडून आणू.
कुठेतरी काँग्रेसमध्ये वर्चस्वाची लढाई केली जाते, परंतु राष्ट्रवादीमध्ये अशी परिस्थिती राहील का?
नाही, आमच्या इथं कोणतेही गट टट नाही आहे. आम्ही एक राष्ट्रवादीचे सर्वसामान्य कार्यकर्ता आहोत आणि आम्हाला जे वारसा लागलेला आहे रा राजकारणाचा, त्या राजकारणाच्या वारसामुळे आम्ही जनतेपर्यंत जाऊन जनतेचा जो उमेदवार राहील ते आम्ही मान्य करू आणि त्यांना आम्ही निवडणुकीत उमेदवार म्हणून घोषित करू.
महायुती मिळून समजा उमेदवारी महायुतीमध्ये समजा निश्चित झालं, परंतु त्या परिस्थितीमध्ये नगर अध्यक्ष हा भाजपचा राहील, त्यावेळेस कशी परिस्थिती निर्माण करसाल?
जेव्हा महायुती झाली तर महायुतीत आम्हाला काय श्रेय भेटणार आहे ते आम्ही बघून त्यानुसार आम्ही जर युती झाली.
शेवटी मोठा पक्ष हा भारतीय जनता पार्टी एवढं तुम्हाला मानावं लागेल.
आज इथं जे आहे इथची परिस्थिती अशी आहे की हा एक मतदारसंघ असा आहे की इथं महायुतीचा आमदार नाही आहे, इथं महाविकास आघाडीचा आमदार आहे. आणि या ठिकाणी जेव्हा निवडणुकीत आपण समोर जाऊ तर कोणी मोठा आणि कोण कोणी लहान नाही आहे. तुमचे वाटाघाटी कसे होतात त्यानुसार तुम्हाला जनतेपर्यंत जावं लागेल आणि तुम्हाला त्या वेळेस जो मेरिटनुसार जो उमेदवार दिसेल त्याला आम्ही प्राधान्य देऊ.
कुठं कुठं अशी परिस्थिती होत आहे का राष्ट्रवादीला प्रभागामध्ये उमेदवार सुद्धा भेटत नाही, हे सुद्धा चर्चेला उदाहरण आलेलं आहे.
नाही, हा विषय जो आहे हा आम्ही पंचवीसची बिलकुल सर्चिंग आहे आमचं, व्यवस्थित उमेदवार आहे आमचे. काही दिवसात दोन चार आठ दिवसात तुम्हाला ते नावं समोर येतील. आमची तसे पूर्ण व्यवस्थित पंचवीस उमेदवाराची तयारी आहे.
राष्ट्रवादीचं वलय फक्त राहिलेलं आहे ते अमोल गहरवाल यांच्या पुरतच, अशी सुद्धा चर्चेला उदाहरण आहे.
नाही, हा विषय नाही आहे. राष्ट्रवादीसोबत नवीन लोक जुळून राहिले आहे आणि काही जे जुने लोक आहेत ते बिलकुल त्यावेळेस जेव्हा काम पडेल तेव्हा समोर येतील आणि आम्हाला बिलकुल नगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये आम्हाला यश संपादन आम्ही करू.
युवा वर्गांना कशा प्रकारे संधी देण्याचा प्रयत्न करसाल?
बिलकुल आमचे पंचवीस जे उमेदवार येतील त्याच्यात आम्ही जास्तीत जास्त जे पर्सेंटेज आहे चार पाच उमेदवार आमचे बिलकुल युवक राहतील, जे बावीस आणि चोवीसच्या जे वय आहे त्याच्या नुसार ते राहतीलच.
युती झाली नाही तर नगराध्यक्ष कोणाचा?
राष्ट्रवादी काँग्रेसचं
निश्चित.
निश्चित.
आपल्यासोबत होते माजी नगरसेवक अमोल गहरवाल. संपूर्ण राजकीय क्षेत्र नगर परिषदच्या माध्यमातून स्वर्गवासी अशोक सिंह गहरवाल यांच्या कुटुंबातून सुरुवात झालेली या नगर परिषदमध्ये त्याचप्रमाणे कशा प्रकारे अस्तित्व निर्माण राहील, कशा प्रकारे युती होते नाही होत, संपूर्ण ना महाराष्ट्र नान मराठीच्या माध्यमातून दाखवण्याचा प्रयत्न करणारच आहोत. परंतु येणारा काळ कसा राहील हे सगळ्यात महत्वाचं दर्यापूर शहरातील जनतेवरच अवलंबून राहील एवढं निश्चित. आमच्या स्टुडिओमध्ये तुम्ही आला, तुमचं मनापासून धन्यवाद. येणारा काळ बघण्यासारखा राहील. कॅमेरामन के साथ नासिर शाह, MAHARASHTRA NAND MARATHI, Daryapur.
Bell आयकॉनला क्लिक करून MAHARASHTRA NAND MARATHI news चॅनलला सबस्क्राईब करा आणि ताज्या बातम्यांसाठी अपडेट रहा.